एक गोष्ट माझ्या लक्षात आली की लोक बरेच उपाय करत राहतात, पण त्यांना त्याचा पाहिजे तसा फायदा मिळत नाही. याचं कारण म्हणजे उपाय करायचं एक टायमिंग. तर आपल्याला आठ डिसेंबरला जे पुष्य नक्षत्र आहे या नक्षत्रावर काही उपाय केले तर आपल्याला योग्य ती फळं मिळणार आहेत. नमस्कार, मी डॉक्टर सीमा गाडेकर. आठ तारखेला करायच्या मुख्य उपायाकडे आपण आता वळूया की पुष्य नक्षत्राच्या दिवशी एखादी अशी पिवळी पोटली किंवा पिवळ्या रंगाचा रुमाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या घरातला अख्खा तांदूळ आणि एक छोटं सिल्वर कॉईन ठेवणार आहे आणि त्या पोटलीची स्थापना आपल्याला घराच्या ईशान्य दिशेला आपल्या उंचीच्या वरती करायची आहे. त्या पोटलीची एक प्रार्थना करा की तुमचा जो पैसा अडकलाय किंवा तुम्हाला जो मनाप्रमाणे इन्कम मिळत नाहीये तर ते इन्कम सुरू होणं गरजेचं आहे म्हणून. आणि ही पोटली आठ डिसेंबरला स्थापन करा आणि बघा की त्रेचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला मनासारखा पैसा यायला सुरुवात होईल. मला फीडबॅक देत राहा. पुष्य नक्षत्रावर आपण लहान बाळांना आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे सुवर्णप्राशनही करवतो. दुसरी गोष्ट म्हणजे पुष्य नक्षत्रावर जर सोनं खरेदी केलं तर आपल्याकडचा सोन्याचा साठा वाढत जातो आणि आपल्या पत्रिकेतला गुरु बळकट होण्यासाठी पण त्याची मदत होते. अशा प्रकारच्या व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला Astromassterला फॉलो करा.